नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. भारत विरुद्ध पाकिस्तान यांच्यातील दुश्मनी जगजाहीर आहे. मग ते राजकारण असो, क्रिकेट असो किंवा आणखी काही. तर चॅम्पियन ट्रॉफीमध्ये भारत आणि पाकिस्तान पुन्हा एकदा आमनेसामने येणार आहे. फेब्रुवारी 19 पासून चॅम्पियन ट्रॉफीला सुरुवात होत आहे. भारताचा पहिला सामना बांगलादेश विरुद्ध 20 फेब्रुवारीला आहे. तर त्यानंतर भारत विरुद्ध पाकिस्तान असा हायव्होल्टेज सामना दुबईतील मैदानावर 23 फेब्रुवारीला खेळवला जाणार आहे. तर आज आपण चॅम्पियन्स ट्रॉफीतील भारत विरुद्ध पाकिस्तान यांच्यातील इतिहास जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. ICC champions trophy स्पर्धेत भारत पाक यांच्यात आतापर्यंत पाच लढती झाल्या आहेत. यात तीन सामने हे पाकिस्तानच्या संघाने जिंकले आहेत. दुसरीकडे भारतीय संघाने दोन वेळा बाजी मारली आहे. ICC champions trophy स्पर्धेतील भारत पाक यांच्यातील पहिली लढत 2004 मध्ये झाली होती. हा सामना पाकिस्तानच्या संघानं 3 विकेट्स राखून जिंकला होता. त्यानंतर 2009 मध्ये पाकिस्तानच्या संघाने टीम इंडियाला 54 धावांनी पराभूत केले. 2013 मध्ये भारतीय संघाने पलटवार केला. 8 विकेट्सनी सामना जिंकत ICC champions trophy स्पर्धेत टीम इंडियाने पाक विरुद्ध पहिल्या विजयाची नोंद केली. 2017 मध्ये रंगलेल्या ICC champions trophy स्पर्धेतील साखळी फेरीतील लढतीत भारतीय संघाने पाकला 124 धावांनी पराभूत केले होते. पण याच हंगामातील फायनलमध्ये पाकिस्तानने टीम इंडियाला 180 धावांनी मात देत 3-2 अशी आघाडी घेतली. भारतीय संघ यंदाच्या हंगामात या पराभवाची परतफेड करण्याच्या इराद्यानेच मैदानात उतरणार आहे. तर 23 फेब्रुवारीला भारत पाकिस्तानला पराभवाची धूळ चारेल का? तुम्ही पण हा हायव्होल्टेज सामना पाहण्यासाठी उत्सुक आहात का? ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.